एक दोन मिनिटं सत्कार करूया. Ajinkya Maharashtra News चॅनलचे या ठिकाणी न्यूज ब्युरो या ठिकाणी. सगळे
नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा, Ajinkya Maharashtra News. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 11 मध्ये. तुम्ही पाहताल इथं खेळ रंगला पैठणीचा. इथे प्रभाग क्रमांक 11 मध्ये बाळासाहेब धनावडे हे जे हे व्यक्तिमत्व आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातून आहेत. गेली 25 वर्ष कार्यरत आहेत समाजसेवक म्हणून. सर, तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिल्यानंतर तुमचा काय रोल असणार आहे?
ह्या प्रभागामध्ये मी गेले 40 वर्षापासून संपर्कात आहे. इथे मी लहानाचा मोठा झालेला आहे. इथल्या समस्यांशी मी परिचित आहे. इथल्या दैनंदिन येणाऱ्या अडचणी ह्या सोडवणं आणि हे जो माणूस इथंच लहानाचा मोठा झाला याच्यासाठी हे शक्य आहेत आणि तोच प्रयत्न मी करणार आहे.
आणि आता जो खेळ रंगला पैठणीचा घेतलेला आहे सरांनी, तुम्ही पाहताल पब्लिकची किती पसंती आहे आणि 25 वर्ष झाले सर इथं कार्यरत आहेत. सर, तुम्हाला जनसेवक किंवा नगरसेवक यापैकी तुम्ही काय निवडाल?
जनसेवक. मला नक्कीच आवडेल जनसेवक व्हायला. नगरसेवक होणं हे पद झालं, पण जनसेवक झालं हे लोकांच्या मनामध्ये बसणार पद आहे.
आणि अजून एक प्रश्न विचारते सरांना, तुम्हाला जर नगरसेवक म्हणून निवडून दिलं इथल्या लोकांनी तर तुम्हाला युवा पिढीला आणि आपल्या महिलांच्या रोजगारावर किंवा महिला सक्षमीकरणवर तुमचं काय रोल असेल?
प्रत्येक महिलेला हा रोजगार मिळालाच पाहिजे. जे आता हल्ली शासन पैसे वाटायचं काम करतंय त्याच्यापेक्षा मी असं म्हणेल की तुम्ही त्यांना रोजगार द्या, त्यांना माना सन्मानाचे पैसे द्या. असे पैसे देऊन फक्त तुम्ही त्यांच्यावर उपकार केल्याचं दाखवू नका. त्यांना सन्मानाने मिळणारे पैसे हे त्यांच्या कर्तव्यातून मिळले ह्याची जाणीव त्यांना मिळू द्या आणि तो रोजगार त्यासाठी लागणारे जे काही पाठबळ असेल मी त्यांच्या मागे नक्कीच उभं करेन.
आणि कोणत्या गोष्टीवर तुम्हाला काम करायला आवडेल?
मी नक्कीच माझ्या प्रभागामध्ये जर का विचार केला तर इथं रस्त्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, ह्या सगळ्यांवर मला एक सगळ्या समस्या मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर मी आवर्जून काम करेल.
पाहत रहा Ajinkya Maharashtra News, Anaghalakshmi Durga. धन्यवाद.